तुळशीचे वास्तुशास्त्र, अंगणात तुळस का लावावी व तुळशीचे काही उपाय. नमस्कार मित्रांनो, Pihu's world या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंगणात तुळस का लावावी व तुळशीचे वास्तुशास्त्र आणि काही उपाय सांगणार आहे. जर तुमच्या घरी तुळस असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. कदाचित न कळत तुमच्याकडून या चुका तर नाही घडत ना? अंगणात तुळस का लावावी? विज्ञानानुसार तुळस ही अशी वनस्पती आहे जी रात्र आणि दिवस ऑक्सिजन देते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस घरासमोर असणे याला खूप महत्त्व आहे. असं कोणतंच घर नाही की त्या घरी तुळस राहत नाही. प्रत्येकच घरी तुळस राहतेच. आपल्या भारतीय वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी असते. त्यामुळे विष्णू भगवानाची ही कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहते. तुळशीचे रोप घरासमोर असल्याने घरामध्ये सतत सकारात्मक ऊर्जा असते. तुळस ही नेहमी एकादशीच्याच दिवशी लावावी. इतर दिवशी तुळस लावणे टाळावे. तुळस ही एक अशी वनस्पती आहे जिच्यामुळे बरेचसे आजार नष्ट होतात. त्यामुळे तुळशीला आरोग्यशास्त्रामध्ये देखील खूप महत्त्व आहे. यामुळेच अंगणामध्ये तुळस असणे फार गरजेचे आहे. तुळशीचे वास्तुशास्त्रात काही उपाय व नियम सांगितलेले आहेत, ते पाहणे खूप गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार तुळस ही नेहमी पूर्व दिशेलाच ठेवावी. जर असे करणं शक्य नसेल तर आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या हाताला ठेवावी व ती अशा जागेवर ठेवावी की तिची पूजा करताना आपले तोंड नेहमी उत्तर दिशेलाच येईल. कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते आणि तुळसमध्ये माता लक्ष्मी असल्यामुळे आपण जेव्हा सकाळी तुळशीची पूजा करतो तेव्हा तुळशीसोबतच माता लक्ष्मीचीही पूजा होते आणि कुबेराचीही पूजा होते. त्यामुळे आपल्या घरावरील आर्थिक संकटे दूर होतात. चुकूनही ठेवू नका या दिशेला तुळशीचे रोप. घराच्या छतावर तुळशीचे रोप कधीही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरातील सदस्यांना अशुभ परिणामांना सामोरे जावे लागते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह पैशाशी संबंधित असेल त्यांनी छतावर तुळशी ठेवल्यास आर्थिक नुकसान होण्याची शक्यता वाढते. असे मानले जाते की तुळशीचं रोप छतावर ठेवल्याने घराच्या उत्तर दिशेला मुंग्या बाहेर पडू लागतात.
तुळशीचे रोप दक्षिण दिशेलाही ठेवू नये. यामुळे व्यवसायात नुकसान होते आणि कुटुंबावर विपरीत परिणाम होतात. तुळशीचे रोप कधीही दक्षिण किंवा दक्षिण पश्चिम दिशेला ठेवू नये. अशा प्रकारे तुळशीचे रोप लावल्यास होईल फायदा. तुळशीच्या रोपासाठी उत्तर दिशा ही सर्वोत्तम दिशा मानली जाते आणि जर ती उत्तर दिशेला लावायची नसेल तर तुम्ही ती ईशान्य दिशेलाही लावू शकता. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. गुरुवारी तुळशीला जल अर्पण केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. तुळशीचे नवीन रोप वृंदावनात लावायचे झाल्यास शनिवारी किंवा एकादशीला लावावे. यामुळे आर्थिक संकटे दूर होतात. तुळशी वृंदावन नेहमी दारासमोर असावे. घराच्या मागच्या बाजूला तुळशी वृंदावन ठेवू नये. तुळशीच्या रोपाला बी येताना सर्वांनीच पाहिलं असेल. याच बीला मंजुळे असे म्हणतात. बऱ्याचदा आपण पाहिलं असेल की तुळशीला मंजुळे आल्यावर बऱ्याच प्रमाणात तुळशी वाळते. असे का होत असेल तर तुळशीला मंजुळे आल्यावर ते खाली पडतात. त्यामुळे तुळशीला खूप दुःख होते. त्यामुळे ती बऱ्याच प्रमाणात वाळते. तुळशीच्या मंजुळ्यांचे उपाय. हे उपाय केल्याने आपल्या घरावरील आर्थिक संकटे दूर होतात. 1. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रेमाची कमतरता असेल किंवा वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर अशा व्यक्तीने दुधात मंजुळे मिसळवून शिवाला अभिषेक करावा. 2. गंगाजलात मंजुळे मिसळवून ठेवावेत. तुळशीच्या मंजुळ्यात घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी फायदेशीर आहे. म्हणूनच कोणत्याही शुभ दिवशी गंगेच्या पाण्यात मंजुळे मिसळा आणि आठवड्यातून 2 दिवस घरात शिंपडा. असे केल्याने तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होईल. 3. लाल कपड्यात मंजुळे ठेवावेत. लाल कपड्यात तुळशीचे मंजुळे बांधून घरात पैसे ठेवायच्या तिजोरीच्या ठिकाणी ठेवावेत. असं केल्याने तुमच्या घरात देवी लक्ष्मी वास करते आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि आर्थिक अडचणही दूर होते. 4. शुक्रवारी देवी लक्ष्मीला मंजुळे अर्पण करा. जर तुम्ही दर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या चरणी तुळशीचे मंजुळे अर्पण केले तर लक्ष्मी सर्व मनोकामना लवकरच पूर्ण करते. 5.
जर आपल्या शरीरावर एलर्जी झालेली असेल तर आपण त्या जागेवर तुळशीचे पान चोळून लावल्याने ती एलर्जी लवकर नाहीशी होते. 6. आपल्याला खोकला येत असेल किंवा घसा खवखवत असेल तर दुधामध्ये तुळशी किंवा तुळशीचे मंजुळे टाकून पिल्याने खोकला आणि खवखव लवकर बरी होते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.